एकदा एक जर्मनचा माणूस भारत दर्शनाला आला. फिरता फिरता त्याला एक मूर्तिकार दिसला. कुतूहलाने जर्मनचा माणूस त्याच्याजवळ जाऊन उभा राहिला. त्याचे त्याने निरीक्षण केले. मूर्तिकार जी मूर्ती घडवीत असतो तशीच मूर्ती शेजारीच उभी केलेली होती. पर्यटक मूर्तिकाराला प्रश्न विचारतो, आपण एकाच देवतेच्या दोन मूर्ती का घडवत आहात? तेव्हा मूर्तिकार म्हणतो, नाही, एकच मूर्ती घडवायची आहे. पर्यटक विचारतो, मग या दोन मूर्ती कशासाठी करीत आहात? तेव्हा मूर्तिकार बोलतो, ती जरा भंगली आहे, त्यामुळे दुसरी तयार करत आहे. पर्यटक आधीच्या मूर्तीचे निरीक्षण करतो. ती कुठं भंगली आहे हे तो पाहत असतो. त्याला मूर्ती कुठेही भंगलेली जाणवत नाही, दिसत नाही. तो पुन्हा विचारतो, या मूर्तीला कुठेही तडा गेलेला नाही, भंगली आहे म्हणजे नेमके काय? तेव्हा मूर्तिकार सांगतो, त्या मूर्तीच्या नाकावर एक सूक्ष्म छोटासा ओरखडा आहे. पर्यटक विचारतो, पण हे शिल्प लागणार कोठे? मूर्तिकार म्हणतो, हे शिल्प एका 20 फुटी खांबावर लागणार आहे. पर्यटक म्हणतो, अहो, मला एवढे जवळून दिसत नाही, एवढ्यावर काय दिसणार? तेव्हा मूर्तिकार म्हणतो, दुसऱ्या कोणाला नाही, पण मला आणि देवाला हे माहीत आहे, कारण वरून तो सारं काही पाहत आहे. त्यामुळे मित्रांनो, आपले काम सर्वोत्तम असले पाहिजे, कारण त्यातून मिळणारा आनंद व समाधान हे सर्वोच्च असते. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. म्हणूनच कर्म करताना माणसाने अतिशय सावध असले पाहिजे. आपल्या हातून चांगलेच कर्म घडेल, वाईट कर्म घडणार नाही याची दक्षता माणसाने अत्यंत दक्ष राहून घेणे फार आवश्यक आहे. मानवी कायद्याला जे पापात्मे बगल देतात त्यांना निसर्गाच्या कायद्याला तोंड द्यावेच लागते. चोरी, दरोडेखोरी, खून, मारामारी करणारे, शेजाऱ्यांना विनाकारण त्रास देणारे, स्त्रियांचा छळ करणारे, काळाबाजार करणारे, हाताखाली काम करणाऱ्यांना त्रास देणारे असे बरेच दुष्ट प्रवृत्तीची माणसे सामान्यपणे याच देही याच डोळा जबर शिक्षा भोगतात. जे पापात्मे शासनाच्या कायद्याच्या शिक्षेतून स्वतःला वाचवितात त्यांच्यावर निसर्गाची शिक्षा भोगण्याचे भयंकर प्रसंग उद्भवतात. अशा लोकांना महाभयंकर शारीरिक व्याधी, बिघडलेली मुले मुली, मनशांतीचा अभाव, आत्महत्या यासारख्या आपत्तींना तोंड द्यावे लागते.
त्यामुळे मित्रांनो, कधीही कर्म करताना मला कोणी पाहत नाही हा विचार तुम्ही मनात ठेवू नका. ह्या जगाचा करता करविता वरती बसलेला आहे, तो सर्व काही पाहत आहे. आपल्या जीवनात जे जे सुखाचे किंवा दुःखाचे प्रकार निर्माण झालेले आढळतात त्याला अन्य कुठलीही शक्ती कारणीभूत नसते. ते केवळ चित्रगुप्ताने म्हणजेच अंतर्मनानेच आपल्याच पापपुण्याचे हिशेब आपल्यालाच चुकते केलेले असते. कॉम्प्युटर मशीनला जर बरोबर मजकूर पुरविला तर ते अचूक उत्तर देते, पण त्याला चुकीचा मजकूर दिला गेला तर कॉम्प्युटरकडून चुकीचे उत्तर मिळते. त्याचप्रमाणे अंतर्मन हा एक विलक्षण कॉम्प्युटर आहे. बहिर्मन हे सत्कर्म व दुष्कर्म पाप पुण्याच्या स्वरूपात जो मजकूर अंतर्मनाच्या कॉम्प्युटरला सादर करतो, त्याचप्रमाणे तो सुखदुःखाच्या रूपात आपल्याला अचूक उत्तर देत असतो. ईश्वरी बँकेचे सर्व व्यवहार हा अंतर्मनाचा कॉम्प्युटर प्रतिभाशक्तीच्या द्वारा अगदी बिनचूक करत असतो. फक्त तुम्ही कर्म चांगले करा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. मित्रांनो, आपल्या हातून चांगले किंवा वाईट, बरे बुरे कर्म घडते, त्याची प्रतिक्रिया ही ठेवलेलीच असते. कर्म करीन पण त्याची प्रतिक्रिया होऊ देणार नाही असे म्हणणे फेल असते. ते केवळ अज्ञानाचे द्योतक आहे. आपण कर्म करायचे व त्याचे फळ देवाने कुठल्या ना कुठल्या शक्तीने द्यायचेच, हा प्रकार प्रत्यक्षात आहे. कर्माचे फळ देण्याचे सामर्थ्य प्रत्यक्ष कर्मातच, हा खूप महत्त्वाचा सिद्धांत आहे. म्हणूनच आपल्या कर्माला, ॲक्शनला रिॲक्शन मिळत असते, नशीब किंवा प्रारब्ध यांच्या रूपाने. हा देव जसा तीन मुखांचा आहे, जो श्रीदत्त भगवंत, तर त्याचप्रमाणे आपले जे कर्म आहेत ते कर्म संचित, प्रारब्ध आणि क्रियामान असे त्रिमुखी आहे. आपल्या कर्माचे हे तीन प्रकार असल्यामुळे या तिन्ही प्रकारांना व त्यांच्या फळांना आपणच जबाबदार असतो. हा खूप महत्त्वाचे आपण लक्षात ठेवणे आवश्यक आहे. मित्रांनो, चांगले कर्म करा. चांगले कर्म केले तर आयुष्यात चांगलंच होणार आहे. जर वाईट कर्म केले तर वाईटच होणार. मार्ग निश्चित चांगल्याच प्रकारचा निवडला गेला पाहिजे आणि तो चांगल्या प्रकारचा मार्ग आहे भगवंताचे नामस्मरण. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. मित्रांनो, जर तुम्हीही सच्चे स्वामी भक्त असाल, तुमच्या दशा झालेल्या जीवनाला दिशा दाखवायची असेल तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका, स्वामी महाराजांचे आशीर्वाद प्राप्त करा.
सामान्य माणसाचे पाऊल वाकडे पडण्यात हा त्यांचा गुन्हा नाही, तर एकदा वाकडे पडल्यानंतर त्याचा पश्चाताप वाटून सावध चित्त राहून परत त्वरित सरळ मार्गाने येण्याऐवजी त्याच वाकड्या मार्गाने कायम जाण्याचा पर्याय स्वीकारणे हाच त्यांचा खरा गुन्हा आहे. आणि हा गुन्हा, ही चूक आपण परत परत करू नये. प्रामाणिकपणे वागावे. नशिबावरती सर्व ढकलून देऊ नये. काही गोष्टी आपल्या हाताने घडत असतात, काही नशिबाने आधीच ठरवलेले असतात आणि काही आपल्या नशिबाने होतात. म्हणून आपण कर्म चांगले करत राहिले पाहिजे. आज जी सत्कर्मे दुष्कर्मे आपण करतो त्यानुसारच आपले उद्याचे भवितव्य ठरणार आहे, कारण उद्याचे भवितव्य हे आजच्याच कर्माचे फळ आहे. म्हणून चुकूनही मोहाला बळी पडून किंवा अन्य काही कारणांमुळे आपले पाऊल वाकडे पडणार नाही याची काळजी घ्यावी. निसर्गाने माणसाला जे कर्म स्वातंत्र्य बहाल केले आहे, सारासार विचार करण्याची जी बुद्धी दिलेली आहे त्याचा उपभोग आपण सत्याच्या मार्गाने पुढे जाण्यासाठी वस्तुस्थितीचा स्वीकार करून तिला सुरेख आकार देण्याचा प्रयत्न करणे हीच यशस्वी जीवनाची गुरुकिल्ली आहे. म्हणून मित्रांनो, कर्म चांगले करा. तुमचे कर्म चांगले असतील तर तुम्हाला सर्व काही भगवंत प्राप्त करणार आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल